श्रीराम. आज आपण मनाच्या श्लोकातला विसावी ओवी पाहणार आहोत. बहु हिमपुटी होई जे मायपोटी, नको रे मना यातना तेची मोठी, निरोधे पचे कोंडिले गर्भवासी, अधोमुख रे दुःख त्या बालकासी. समर्थ माऊली मानवी जन्मातल्या दुःखाचा सुरुवात आपल्याला सांगत आहे. दासबोधामध्ये तिसरा दशक जो आहे ज्याच्यामध्ये समर्थांनी जन्माचा अर्थ आपल्याला समजावून सांगितलेला आहे. या जन्माचा अर्थ सांगताना समर्थ माऊली म्हणतीये की जन्म म्हणजे काय आहे? जन्म दुःखाचा अंकुर, जन्म शोकाचा सागर, जन्म भीतीचा डोंगर चळेना ऐसा. संतांच्याकडं आणि सामान्य माणसाच्याकडं जो फरक आहे तो फरक सांगणारी ही समर्थ माऊलीची ओवी आहे. आपल्याकडे बघा, विचार करा, एखादं लहान मूल जन्माला आलं की आपण किती आनंदोत्सव साजरा करतो, पेढे वाटतो, आनंद साजरा करतो, मुलगी झाली असेल तर बर्फी वाटतो. आपल्या आनंदाला अक्षरशः उधाण आलेली असते. आणि ते संतांच्या दारामध्ये जर जाऊन आपण बघितलं तर संतांच्याकडं कुठल्याही परिस्थितीमध्ये जन्माचा कधी सोहळा साजरा केला जात नाही. संतांचा नेहमी पुण्यतिथीचा महोत्सव साजरा केला जातो. ज्या दिवशी त्यांनी या देहामधून आपल्या आत्म्याचा, आपल्या सर्वस्वाचा त्याग करून या सृष्टीसाठी चैतन्यमय रूप धारण केलं, त्या पुण्यतिथीचा दिवस हा संतांच्या आयुष्यातला महत्वाचा दिवस असतो. मग यासाठी तुम्ही सज्जनगडवरच्या आपल्या माऊलीचं ज्याचं आपण चिंतन करत आहोत त्याचा जर पुण्यतिथीचा दिवस बघितला तर दासनवमीचा दिवस असतो. आपण नाथांच्याकडे जाऊन बघितलं तर नाथषष्ठी हा महत्वाचा दिवस आहे. देहूला आपण तुकाराम महाराजांचा तुकाराम बीज सोहळा, ज्या दिवशी त्यांनी वैकुंठ गमन केलं तो दिवस आपण आनंदाने साजरा करतो. आपण आळंदीला आलो तिथं ज्ञानेश्वर माऊलीचा संजीवन समाधी सोहळा आपण साजरा करतो. आणि तेच माझ्या सद्गुरू माऊलीकडे गोंदवल्याला त्यांच्या पुण्यतिथीचा गुलालाचा उत्सव साजरा करतो. ज्या दिवशी त्यांनी देह सोडला तो दिवस आनंदोत्सव, त्या दिवशी फटाके वाजवले जातात, तोंड गोड केलं जातं. कधी आपण असा विचार केला आहे का की सामान्य माणूस हा जन्मदिवस साजरा करतो तर संतांच्या दारामध्ये पुण्यतिथी साजरी केली जाते?
श्रोते हो, हेच संतांचं जीवनामध्ये येऊन वासनेवरती विजय मिळवण्याचा जो क्षण आहे तो क्षण ही पुण्यतिथी असते, तो दिवस हा पुण्य दिवस असतो आणि अशामुळं त्या काळाला देखील पर्वकाळ म्हटलं जातं. हे त्यांना कसं साध्य करता येतं? कारण की त्यांना जन्माचा खरा अर्थ कळालेला असतो. संत हे आत्मस्वरूपी असतात. कुठल्याही गोष्टीची वेदना ते त्या जीवाशी संलग्न होऊन विचार करून बघतात की अरे, ज्या जन्माचे तुम्ही पेढे वाटता, ज्या बालकाला या जन्मामध्ये आल्यानंतर अनंत दुःखांना सामोरं जावं लागणारच आहे, पण त्याची सुरुवात देखील गर्भाशयामध्ये कशी झालेली आहे. समर्थ माऊली एका बाळाचा जेव्हा विकास गर्भामध्ये होत असतो तेव्हा म्हणतात की रजस्वलेचा विटाळ, म्हणजे एका स्त्रीच्या गर्भामध्ये नको असलेल्या रक्ताचा एक प्रकारे झालेला हा देह, त्या देहाचे आपण इतके लाडकोड करतो, पण त्या देहाला जन्मानंतरही दुःखांना सामोरं जावं लागतं, पण आईच्या गर्भामध्ये देखील त्याला ते दुःख सोडत नाही. एका अर्थाने गर्भाचं डोकं खाली आणि गर्भ उलटा अशा रीतीने त्याची वाढ होत असते. अहो, आपण कधी योगासनामध्ये शीर्षासन करून बघितलंय का? ते शीर्षासन आपण नऊ महिने करू शकूत का हो? पण अशा नऊ महिन्यामध्ये आईच्या गर्भामध्ये त्या बालकाची वाढ होत असते. आईच्या आजूबाजूला असलेल्या सगळ्या रक्त श्वेतमध्ये ते बाल एका प्रकारे उकडून निघत असतं. समर्थ माऊलीचे जे शब्द आहेत आणि अर्थात संतांनी हे मनुष्य जन्माचं दुःख आईच्या गर्भाशयाशी संलग्न होऊन अनुभवलेलं आहे. आणि हे गर्भाशयामध्ये येण्याचं कारण त्याला आपल्या वासनांचा अवरोध करता आलेला नाहीये आणि या वासनांचा अवरोध न करता आल्यामुळं मनुष्य पुन्हा एकदा मनुष्य जन्माच्या या दुःखाच्या चक्रामध्ये अडकत असतो. त्यामुळे मग पुरुषार्थ पुरुषार्थ म्हणजे नेमकं काय आहे? आपण कर्तृत्वाने पैसा कमवू, सगळं कमवू, पण सगळं जरी कमवलं तरी धीरूभाई अंबानी जरी झालो, टाटा बिर्ला जरी झालो, तरी याच्यातला एकही रुपया आपण आपल्या बरोबर घेऊन जाऊ शकत नाही. तर श्रोते, या कर्तृत्वाला, या लौकिकाला जर आत्मज्ञानाची जोड दिली तरच हे आत्मज्ञान आपल्याला जन्ममृत्यूपासून दूर नेईल. असा आत्मज्ञानाचा दाता म्हणजे सद्गुरू. त्यांनी दिलेल्या साधन मार्गावर जो चालतो त्यालाच या आत्मज्ञानाची प्राप्ती होती. आत्मज्ञान हे पुस्तकातून येत नाही, आत्मज्ञान हे अभ्यासातून येत नाही, ते केवळ सद्गुरूच्या साधनेमध्ये देह झिजवला असता त्याच्या कृपेने आपल्याला प्राप्त होतं आणि तेच आत्मज्ञान आपल्याला जन्म आणि मृत्यूच्या पलीकडे घेऊन जातं. म्हणून आपण सद्गुरूचे पाय जितक्या लवकर धरता येतील तितक्या लवकर धरावेत आणि त्यांनी दिलेल्या साधन मार्गावर चालावं. हाच जन्म मृत्यूतून बाहेर पडण्याचा मार्ग आहे. जानकी जीवन स्मरण जय जय राम.